नमस्कार, आपण बघत आहात चिखली नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगरसेवक पदाचे प्रभाग क्रमांक 11चे उमेदवार सौ सरस्वतीताई वायाळ विजयी उमेदवार यांची प्रतिक्रिया. प्रभागामध्ये ताईंचं भरभरून कौतुक व शुभेच्छांचा वर्षाव ताईंवरती होत आहेत.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतर्फे सौ सरस्वती पुरुषोत्तम वायाळ या प्रभाग 11मधून निवडणूक लढवली असून त्या चिखली प्रभाग 11मधील सर्व जनतेनं त्यांना भरभरून आशीर्वाद देऊन त्या विजयी झालेल्या आहेत. भविष्यामध्ये चिखली नगरपालिकेमध्ये प्रभागाचा विकास करणे आणि चिखलीच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही तत्पर राहू आणि सर्वसामान्याचं हित कसं जपता येईल यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करू. जनतेची सेवा हेच आमचं महत्त्वाचं कार्य या काळामध्ये राहील. भागातील मतदार बंधू भगिनींनी जे काय आम्हाला सहकार्य केलं, मतदानरूपी जो आशीर्वाद दिला, त्याबद्दल सर्व जनतेचं मी आभार व्यक्त करतो. आणि
हा आजचा जो सरस्वतीताईंचा विजय आहे, हा खरोखर लोकशाहीच्या मूल्यावरती त्याचं वर्धन होण्याच्यासाठीचा हा विजय आहे. या वायाळ परिवाराची नेहमीची परंपरा आहे की जे लोकांच्यासाठी, समाजासाठी नेहमी काम करतात. PS वायाळ सरांचं नाव सामाजिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, खूप आदराने घेतल्या जातं. आणि आजचा हा नगरपालिकेच्या दृष्टीचा त्यांचा जो विजय आहे, हा या चिखलीच्या विकासासाठी फार महत्त्वाचा आहे आणि त्यांच्या हातून या चिखलीचा विकासासाठी खूप भरभरून कामं होतील अशी मला अपेक्षा आहे. आणि या विजयासाठी या प्रभागातील ज्या मतदारांनी त्यांना प्रत्यक्षरित्या, अप्रत्यक्षरित्या मदत केली, त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो.
खरं जर पाहिलं तर वायाळ परिवार हा सुरुवातीपासूनच सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय अग्रेसर असलेला परिवार आहे. सुरुवातीपासून त्यांना वायाळ सर, आमचे डॉक्टर PS Wayal sir जे आहेत, मार्गदर्शक आहेत, मित्र आहेत. सुरुवातीपासून त्यांना जनसेवेची आवड आहे, त्यांच्या कुटुंबामध्ये ती आवड आहे आणि योगायोगानं त्यांच्या धर्मपत्नी सरस्वतीताईंना ही उमेदवारी मिळाली आणि त्या आज विजयी झाल्या. सर्वप्रथम त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि निश्चितपणे या वार्डाच्या विकासासाठी सर, त्यांच्या धर्मपत्नी, त्यांचा परिवार निश्चितपणे बांधील राहील याची 100% खात्री आहे.